महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
जाणीवपूर्वक अचानक दुचाकी थांबवल्यानं पाठीमागून आलेल्या कारचा धक्का दुचाकीला लागला. या कारणावरून दुचाकीस्वारानं रस्त्यावरील दगड मारून कारच्या काचा फोडल्या. या दगड आणि काचा डोक्याला लागून कारमधील 2 वर्षाची मुलगी गंभीर जखमी झाल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत अभिषेक कुमार सिंधू यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी लुईस गोईस याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार उंड्री येथील हिल्स अँड डेल्स सोसायटी येथील रोडवर शनिवारी सायंकाळी 6:30 वाजता घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिषेक कुमार सिंधू ही आपली मुलगी अनाया हिला घेऊन कारनं जात होते. होलेवस्ती चौक या ठिकाणी लुईस गोईस या दुचाकी स्वाराबरोबर त्यांचा वाद झाला. तेथून ते पुढे गेले. त्यावेळी मागून कार येत असल्याचं पाहून लुईस गोईस यांना जाणीवपूर्वक अचानक ब्रेक दाबून दुचाकी थांबवली. त्यामुळे मागाहून येणाऱ्या कारचा दुचाकीला धक्का लागला. त्यामुळे दुचाकीवरील मागे बसलेली महिला खाली पडली. त्या रागातून लुईस यांना अभिषेक कुमार यांच्याशी वाद घालून रस्त्याच्या बाजूला पडलेला दगड उचलून त्यांच्या कारच्या पॅसेंजर सीटच्या पुढील बाजूच्या डाव्या काचेवर मारला. तो दगड पुढील सीटवर बसलेल्या 2 वर्षाच्या अनया हिच्या डोक्यात लागून गंभीर दुखापत झाली. त्यानं पुढील काच फोडून कारचं नुकसान केलं. जखमी झालेल्या अनया हिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. तिच्या डोक्याचे डाव्या बाजूस फ्रॅक्चर झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक हंसाटे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.